घाणा भरिला ग भरिला, सवा खंडी ग सुपारीचा. घाणा भरिला ग भरिला, सवा खंडी ग सुपारीचा. घाण्या मंदी टाकी ती गहू, नवसाचा ग माझा भाऊ. भावाची ग मोठी माडी, सर्जा राजाची ग जोडी. गाडी निघाली भेटायला, नवा सोयरा जोडायला. गाणा भरिला ग भरिला, सवा खंडी ग सुपारीचा. घाण्या मधी टाकी खारीक, जात माझ गले बारीक. त्याच होईना ग पीठ, सासू म्हणती जळणीट. घाणा भरिला ग भरिला, सवा खंडी ग सुपारीचा. घाण्या मधी ग हळकुंड, त्याची दळते ग हळद. सखी पुसती ग सखीला, का ग हळद कशाला. आग लग्नाच्या दिसाला, नवरा नवरीच्या ग अंगाला. घाणा भरिला ग भरिला, सवा खंडी ग सुपारीचा.
घाण्यामधी विड्याचं पान, वर बापाला लई मान. वर बापाची झाली घाई, का ग रुसली वर माई. घाणा भरीला ग भरीला, सवा खंडी ग सुपारीचा. रवली घाण्याची ग मेढ, मेढीला बांधा ग तोडा. मेढीला बांधा ग तोडा, तोड्या मंदी बंदारू पाया. घाणा भरीला ग भरीला, सवा खंडी ग सुपारीचा. सवा खंडी ग सुपारीचा, सवा खंडी ग सुपारीचा. सखीनो, हे गा घाण्याचं गीत मी स्वतः स्वयंरचित, मी स्वतः रचलेलं आहे. तुम्हाला ते कसं वाटलं, छान वाटलं असेल तर तुम्ही पण तुमच्या इकडं कुणाचं लग्न असेल आणि घाणा भरण्याचा विधी असेल त्यावेळेला नक्की हे गाणं म्हणा.